नमस्कार मंडळी, मी अंकिता, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांची छान अशी फ्रेश मॉर्निंग झाली असेल, तशीच आमची पण झाली आहे. आणि डोलोची आणि डोलोच्या बाबांची मॉर्निंग कधीच अशा ज्यूस शिवाय होऊ शकत नाही. ज्यूस, स्मूदी जे म्हणाल ते. आणि ही स्मूदी आहे फ्रूट्सची, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे ते सगळं असतं आणि डेट्स पण मी टाकते. जर कुणाला त्याची रेसिपी हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी नक्की रेसिपीचा व्लॉग बनवेल. आणि मी वेगवेगळ्या बनवते रोजच, त्यामुळे मग छान छान रेसिपी मी बनवेल व्हिडिओ. तर डोलोची तर खूप फेवरेट आहे स्मूदी आणि तिची सकाळच होत नाही त्याच्याशिवाय. एकदा दूध पिलं की त्यानंतर तिला ही स्मूदी लागते आणि मी त्यामुळं ही स्मूदी मी विदाऊट मिल्क बनवते. सो आता मस्त डोलो तिची स्मूदी एन्जॉय करेल आणि आता जरा तिला बरं वाटतंय. तसंच मी छान अशी भोपळ्याची भाजी केली होती डाळ टाकून, आम्हाला तशीच आवडते. आणि इकडे बघा भांडे माझी वाटच बघताय. आणि रात्रीची थोडीफार पालकची भाजी उरली होती, मग म्हटलं ठीक आहे याचाच नाश्ता बनवूया. तर त्याचेच मी छान असे थालीपीठ बनवले पीठ वगैरे टाकून. इकडे बघा तोपर्यंत आम्ही मस्त स्मूदी संपून ग्लास पण रिटर्न ठेवायला आलो किचनमध्ये. आणि ही छान अशी बॉटल आहे माझ्याकडे ऑइलसाठी, त्याने मस्त थोडंसंच ऑइल पडतं आणि ऑइल पण खूप कमी यूज होतं, त्यामुळे मला ही खूप आवडते, माझी फेवरेट आहे. आणि भाजी थोडीच होती, सो आमच्या तिघांचं नाश्त्यापुरतेचं काम झालं होतं. त्यामुळे मी छान गरम गरम खरपूस असे तीळ वगैरे टाकून थालीपीठ बनवून घेतले. सकाळी सकाळी गरम असा नाश्ता खाल्लाही जातो आणि भाजी पण संपते, त्याच्यामुळं मी असं करत असते. काही भाजी उरली की त्याचे डायरेक्ट थालीपीठ किंवा भाकरी असं काही बनवून घेते, म्हणजे कसं खाल्ला पण जातं. आणि पालकची भाजी तर अशी पण आम्ही कधी टाकून देत नाही, कारण आमच्या तिघांची पालकची भाजी खूप फेवरेट आहे. त्याचं काही ना काही मी करतेच, ती अशी वाया तर जाऊ देत नाहीच. त्यानंतर मस्त असे खरपूस भाजून घेतले थालीपीठ आणि मग काम आवरलं.
मंडळी मस्त मस्त जेवायला या.
काय बनवलंय ग आज?
हे काय?
कसली भाजी आहे?
अं,
कसली? आ डाळीची भाजी आहे का?
हा, डाळीची भाजी.
अच्छा, खरं तर ती भाजी भोपळ्याची आहे, पण त्यात तुझ्यासाठी डाळ टाकली आहे म्हणून ती डाळीची भाजी, हो की नाही?
हा, आणि हा भात आहे.
हां हो ठीक आहे.
हा, आणि ही चपाती आहे आणि हे नमक आहे, ही नमक आहे.
हां हां आणि मस्त मस्त आहे ना आता. हां आता मस्त पोट पेटू भरून कोण जेवणार ग?
मी
आणि तू आणि कोण?
मी आणि तू आणि मी.
हां ओके. आणि त्यानंतर तू छान छान गोष्ट सांगणार आहे ना?
हा.
ओके. अरे फुल जेवण झालं ना, आता गोष्ट सांगणार आहे तू?
हम्म. हा.
चल सांग बरं, कोणती सांगते?
हम्म. अं, ही.
आता ना ही गणपती आणि पार्वती वगैरे ती जी गोष्ट आहे ना, ती मी हिला शिक आधी सांगितलेली.
अरे पार्वती नाहीये, ही माय मा.
हां ठीक आहे, ऐक माझं. तर ना ती पण आता ती गोष्ट तिने एकदा ऐकली फक्त आणि आता तिच्या मनानेच ती काय काय जे आठवेल ते सांगती. तर मग अशी तिने मला सांगत होती, तर मला तर खूप हसू आलं आणि छान पण वाटलं का जे काही तिला समजू शकलं, तिला ते समजलंय जे समजायचं होतं ते.
आणि ना
पण तिची जी गोष्ट सांगायची पद्धत एकदा नक्की तुम्ही पण ऐका. बरं बरं ठीक आहे, आता सांग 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 तू सांग गोष्ट सांग.
नाही तू सांग ना मम्मी, प्लीज प्लीज मम्मी, तू सांग ना.
आ आता तू सांगणार होती ना, मग सांगा.
हा हा.
हम्म
आता मी तुम्हाला स्टोरी सांगते, माझं ऐका पूर्ण. आता मी ना बेबीला झुलवते.
झुलवते.
हा आता ना आता मी तुम्हाला स्टोरी सांगणार आहे.
अच्छा ठीक आहे, स्टोरी सांग आधी. ओके, कोणती स्टोरी? नाही जोरात सांग, बाळाला ऐकू दे, मग बाळ झोपणार आहे ना, जोरात सांग.
हा मग मी तुम्हाला ना हे सांगणार आहे, पार्वती ना, पार्वती दीदी ना,
हम्म हम्म <laughs> पार्वती माता.
पार्वती माता ना आंघोळ करायला जाते आणि घस घस ना दगडांनी ना घास तिचं तिचं मळ आणि ना लगेच ना कृष्ण बनवती, गणपती बाप्पा बनवते अशी.
हम्म हा, गणपती बाप्पा बनवते. हम्म हम्म
आणि ना एक उभी राहतो तो.
हम्म
मग ना गपचूप ना लड्डू खाऊन घेतो. ती तिची पार्वती माता देते ना, तो ना लड्डू खाऊन असतो.
हम्म
आणि ना शिवजी येतो,
हम्म हम्म हा
शिवजी येतो
हम्म हा येता.
आणि येता शिवजी आणि ना त्रिशूळ घेऊन येता.
हम्म हम्म
त्यांचं नाही जे माताच आहे.
जय माताचं असतं का त्रिशूळ? अच्छा अच्छा, हा बोल,
आणि ते ना छुपून छुपून घेतला आणि ना मारून दिलं
इकडे बघून बोल. हम्म कोणाला?
त्या.
गणपती.
हा हा आणि ना हे बघा असं हसला तो, मग गळा कापून दिला.
का मारतात ग? हम्म हम्म का बरं कापलं?
हे बघ असं घुसवलं, हे बघ हे बघ असं घुसवलं.
का बरं? गणपती बाप्पा काय म्हंटले होते? हा, गणपती बाप्पा काय म्हंटले होते शिवजीला? का बरं मारलं? हा,
मला तो त्रास देतो त्याच्यामुळं.
पार्वती माताने सांगितलं होतं ना पाठवू नका कोणाला आत. कसं फिट केलं? कसं काय फिट करतात?
अगं ते शिवजी आहे ना, त्यांच्याकडे चालू आहे, त्याने फिट केलं.
हम्म हम्म जादूने?
हा
अच्छा, आणि मग काय झालं?
मग छान दिसलं.
छान दिसलं.
मग ना गणपती ना असं करायला लागला.
हा हा अच्छा, मग काय झालं?
हा आता स्टोरी गणपती.
हम्म
आता स्टोरी खतम.
हो, आता झोपायचं ना गपचूप?
आता नाही.
हो.
नाही.
हो.
परत परत.
नाही, बस.
आ- आ- परत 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 परत.
हिचं हे असं सुरूच राहतं, पण आता औषधं वगैरे दिले ना तर तिला झोपवावं लागणार आहे, कारण औषधं घेतला थोडा आराम केला की तिला पटपट बरं वाटेल.
आता गणपती मग सांगतो मम्मी परत परत अजून.
नाही नाही नाही.
अजून अजून अजून. गाणं लावते.
का ना लावते? लाव लाव.
No no.
No.
Yes.
Yes, okay.
आई सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? तुझं नाव काय हाय ना? आई सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? तुझं नाव काय हाय ना? आई सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? तुझं नाव काय हाय ना?
अजून?
हाय ना. सफरिये टक टक दी करो सफरी मम्मी वारे करो सावरिये टक टक दे करो सावरिया. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? तुझं नाव काय हाय ना? आई सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? तुझं नाव काय हाय ना? गाणं लावते.
का ना लावते? लाव लाव.
No no.
No.
Yes.
Yes, okay.
आई सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? तुझं नाव काय हाय ना? आई सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? तुझं नाव काय हाय ना? आई सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? तुझं नाव काय हाय ना?
अजून?
हाय ना. सफरिये टक टक दी करो सफरी मम्मी वारे करो सावरिये टक टक दे करो सावरिया. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? तुझं नाव काय हाय ना? आई सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय? तुझं नाव काय हाय ना? हॅलो फ्रेंड्स, आता मी ना आवडते हे डॉक्टरनी लोशन दिलं, एवढी जाड आहे, हातात घेऊन सहज नाही. माहिती का तुम्हाला? आता मी तुम्हाला सांगते, मला ड्रेस घ्यायला जायचं आहे, त्याच्यामुळे मी पटपट मेकअप करून देते. हे लोशन आहे, ते लावायचं.
अ तुम्ही ना हे बघा, ही पावडर आहे. छोट्या बच्चाला ना बुलेती छोटे बच्चांनी ना नाही लावायचं असतं. हे ठेवून घेऊ. आता ही कंगवा हे असं लावून घ्यायचं. आता ना हे टिक्की आहे. मी मम्माकडून टिक्की लावून घेते आणि मग मला जमत नाही. आता ना मी ना लावलंय ते. आता मी ना टिक्की लावली आहे पूर्ण. आता मी ना केस विचारेन. छान हेअरस्टाईल करून मी तुम्हाला भेटते. मी आता काजळ लावलंय, मग काजळ लावलंय बघा. आता मी ना लिपस्टिक लिपस्टिक लावली आहे. आता मी पावडर थोडी थोडी लावली आहे, स्टाईल बी केली आणि क्लिप लावली आहे. कशी दिसते मी? कशी दिसते फ्रेंड्स मी? हॅलो फ्रेंड्स, आता मी ना आवडते हे डॉक्टरनी लोशन दिलं, एवढी जाड आहे, हातात घेऊन नाही माहिती का तुम्हाला? आता मी तुम्हाला सांगते, मला ड्रेस घ्यायला जायचं आहे, त्याच्यामुळे मी पटापट ना मेकअप करून देते. हे लोशन आहे, ते लावायचं. अ तुम्ही ना हे बघा, ही पावडर आहे. छोट्या बच्चाला ना बुलेती छोटे बच्चांनी ना नाही लावायचं असतं. हे ठेवून घेऊ. आता ही कंगवा हे असं लावून घ्यायचं. आता ना हे टिक्की आहे. मी मम्माकडून टिक्की लावून घेते आणि मग मला जमत नाही.
हम्म, आता ना मी ना लावलंय ते. आता मी ना किती लावली आहे पूर्ण. आता मी ना केस विचारेन. छान हेअरस्टाईल करून मी तुम्हाला भेटते. लावलंय. मी आता काजळ लावलंय, मग काजळ लावलंय बघा. आता मी ना लिपस्टिक लिपस्टिक लावली आहे. आता मी पावडर थोडी थोडी लावली आहे, स्टाईल बी केली आणि क्लिप लावली आहे. कशी दिसते मी? कशी दिसते फ्रेंड्स मी?
डोलोची नोटंकी संपल्यानंतर मी पण स्वयंपाक करायला घेतला. डोलोचे बाबा लवकरच आले होते, त्यामुळे मस्त त्यांना म्हटलं गरम गरम चपाती करते आणि लगेचच जेवायला बसा. त्यांना पण भूक लागली होती. मस्त असं टम्म फुगणाऱ्या छान गरम गरम चपात्या केल्या आणि तांदुळक्याची भाजी केली होती. सो आम्ही लवकरच जेवण केलं आणि सगळं आवरलं आणि असा संपला आजचा दिवस. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.